Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Devendra fadanvis यांनी एकोणावीसशे नव्वद ते एकोणावीसशे ब्याण्णव दरम्यानचा तो किस्सा सांगितला आहे, ज्याद्वारे त्यांनी राजकारणात प्रवेश केला. Nitin gadkari यांच्यामुळे मी राजकारणात प्रवेश केला आणि कसा नगरसेवक ते मुख्यमंत्री झालो याबाबतचा संपूर्ण प्रवास त्यांनी सांगितला आहे. हा किस्सा त्यांनी नागपूर येथे बोलत असताना विशद केला आहे. चला बघूया काय म्हणाले Devendra fadanvis.
खरं म्हणजे कधीच राजकारणामध्ये येईल असं वाटलंच नव्हतं. अकराव्या वर्गात गेलो तर विद्यार्थी परिषदेचं काम सुरू केलं आणि असं ठरवलं होतं की विद्यार्थी परिषदेचं काम करायचं, वकिलीचं शिक्षण घ्यायचं आणि वकिली करायची आणि अर्थातच विचार परिवारामध्ये दीर्घकाळ काम करायचं अशा प्रकारची अपेक्षा ठेवून त्या काळात काम करत होतो. बारावी पास झालो, लॉ कॉलेजला प्रवेश घेतला आणि वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतरही विद्यार्थी परिषदेचं काम करायचं, पूर्णवेळ काम करायचं या अपेक्षेने काम करत होतो. मला आजही आठवतं की एकोणीसशे नव्वदला विद्यार्थी परिषदेच्या एका ग्रुपमध्ये आम्ही सगळे लोक कारसेवक म्हणून अयोध्येला गेलो आणि तिथनं परत आल्यानंतर एक दिवस आमचे त्यावेळेचे प्रांत मंत्री सुनीलजी आंबेकर यांनी, आम्ही विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयासमोर बसलो होतो आणि तिथे मला बोलवून सांगितलं की असा निर्णय झालाय की उद्यापासनं तुला भारतीय जनता पक्षात काम करायचं. आणि दुसऱ्या दिवशीपासनं भाजपचं काम मी सुरू केलं. मला आजही तो दिवस आठवतो की ज्या दिवशी माननीय नितीनजींनी मला बोलवलं, नितीनजी होते, प्रभाकरराव दटके होते, दिवाकरराव धाकरस होते आणि यांनी मला सांगितलं की आम्हाला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक तू लढवावी आणि वॉर्ड एकोणसत्तर मध्ये तू तयारी सुरू कर. मी हो म्हणून तर निघालो, पण माझ्यासमोर प्रश्न असा होता की माझं वयच पूर्ण झालेलं नव्हतं आणि निवडणूक कधी होईल हे माहिती नव्हतं. पण कदाचित दैवानं काहीतरी वेगळं लिहिलं होतं. म्हणजे जी नव्वद साली होणारी निवडणूक मग एक्क्याण्णवला गेली आणि एक्क्याण्णवला होणारी निवडणूक ब्याण्णवला गेली आणि माझं वय पूर्ण झालं. आणि त्या ठिकाणी या सगळ्या आमच्या नेत्यांनी मला आग्रह करून त्या वॉर्ड एकोणसत्तर मध्ये उभं केलं आणि तिथनं नगरसेवक म्हणून निवडून आलो. आणि कदाचित तेव्हापासनं जी राजकीय आयुष्याला सुरुवात झाली ती इतक्या वेगानं झाली की आजही मागे वळून बघितल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवचा दिवस, त्या दिवशी पहिल्यांदा नगरसेवक झालो, तो दिवस कालच घडला असं मला वाटतं. इतक्या वेगानं ही सगळी वाटचाल होत राहिली. महापौर झालो, आमदार झालो, पक्षात महामंत्री झालो, युवा मोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष झालो, पक्षामध्ये प्रदेशाचा अध्यक्ष झालो, मुख्यमंत्री झालो, विरोधी पक्षनेता झालो, पुन्हा उपमुख्यमंत्री झालो, पुन्हा मुख्यमंत्री झालो. अशा प्रकारची ही सगळी वाटचाल, आपण सगळे लोक या वाटचालीचे साक्षीदार आहात.